एखादं महत्वाचं काम करायचा प्रयत्न करताय, Focus करायचा प्रयत्न करताय, पण कामात लक्ष लागत नाहीये. वेबवरती काहीतरी महत्वाची माहिती सर्च करताय, पण अनवॉन्टेड स्क्रोलिंग चालू होतं का? खूप लोकांच्या बाबतीत एक गोष्ट सातत्याने जाणवते, काहीतरी महत्वाचं काम करत असताना त्यांची एकाग्रता त्यांना टिकवता येत नाही. मन सतत भरकटत असतं, एका गोष्टीवरती लक्ष केंद्रित करून काम करणं त्यांना कठीण जातं. हा इश्यू आपण एका उदाहरणाच्या आधारे समजून घेऊयात. कल्पना करा, तुम्हाला ऑफिसमध्ये एक महत्वाचं पीपीटी प्रेझेंटेशन बनवायचं आहे. तुम्ही लॅपटॉप घेऊन बसता, हवी असलेल्या माहितीसाठी तुम्ही वेबवरती सर्च करायला चालू करता, पण दोन मिनिटांनी तुम्ही यूट्यूब, इंस्टाग्राम किंवा इतर सोशल मीडिया साईटकडे आकर्षित होता आणि ती पीपीटी अर्धवट राहून जाते. जरी ते काम तुम्ही पूर्ण केलं तरी त्यात तुम्हाला स्वतःला समाधान वाटत नाही. मग हे डिस्ट्रॅक्शन येण्याचं किंवा Focus न करू शकण्याचं काय महत्वाचं कारण असू शकतं? तर माझ्या मते ते असं आहे की तुम्ही एकतर ते काम करत असताना तुम्ही एन्जॉय करत नाही किंवा ते काम करताना तुम्हाला स्वतःलाच मजा येत नाही. तर हे बदलता येणं शक्य आहे का? तर हो, हे बदलता येणं शक्य आहे. Ikigai हे पुस्तक आपल्याला हे बदलायला मदत करतं. या पुस्तकातील एका theory नुसार तुम्ही एका कामामध्ये पूर्णपणे मग्न होण्याच्या स्थितीला Flow म्हटले आहे. तर आता हे Flow म्हणजे नेमकं काय आहे? तर ज्या काम ज्या कामामध्ये तुम्ही पूर्णपणे मग्न होऊन काम करत असता किंवा पूर्णपणे गुंतलेले असता आणि त्या कामाशिवाय तुम्हाला दुसरं काहीही सुचत नाही, हा अनुभव एवढा मजेशीर असतो किंवा एवढा आनंददायी असतो की तुम्हाला तो मिळवल्याशिवाय किंवा ते मिळवताना तुम्हाला जे काही कष्ट लागतील ते घेण्याची तुमची तयारी असते. जसं की एखादा डॉक्टर आहे, एखादं ऑपरेशन करताना तो पूर्णपणे त्या ऑपरेशन करण्याच्या कामामध्ये मग्न असतो, जेणेकरून ते ऑपरेशन यशस्वी होतं. एखादा गायक आहे, तो गाणं म्हणत असताना तो त्या गाण्यामध्ये पूर्णपणे स्वतःला झोकून देतो, ज्यामुळे ते गाणं ऐकायला आपल्याला छान वाटतं. याचा अर्थ काय, तर ही लोक काम करत असताना पूर्णपणे त्या Flow मध्ये असतात. आता पुस्तकामध्ये Flow मध्ये राहण्याचा एक मार्ग सांगितला आहे आणि तो मार्ग आहे सर्वोत्तम अनुभव मिळवणे. आता हा सर्वोत्तम अनुभव का कसा मिळवायचा आहे? तर अशा गोष्टी करणं टाळा ज्याच्यामधून तुम्हाला इन्स्टंट आनंद मिळतो, जसं की सतत खाणं, मोबाईलवरती बघणं, नशा करणं, चॉकलेट किंवा चिप्स खाणं. याऐवजी अशा गोष्टी करण्यावरती भर द्या ज्यामध्ये तुमचं मन गुंतून राहू शकेल आणि तुम्हाला आनंद मिळू शकेल.
जर तुम्हाला हा Flow किंवा Focus मिळवायचा असेल, तुम्हाला जर का हा बदल तुमच्यात करायचा असेल तर इकिगाईमध्ये तीन स्ट्रॅटेजीज सांगितलेल्या आहेत. या तीन स्ट्रॅटेजीज आज मी तुम्हाला सांगणार आहे. पहिली, कठीण काम निवडा. हे काम काय असावं तर अशा कामाची निवड करा जे तुम्हाला माहिती आहे की तुम्ही पूर्ण करू शकता आणि तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर हे काम असावं. प्रत्येक कामाचे काही रूल्स असतात. आता हे रूल्स फॉलो करण्यासाठी काही स्किल्स लागतात. हे स्किल्स काही प्रमाणात आपल्या अंगी उपलब्ध असतात तर काही स्किल्स आपल्याला नव्याने शिकावे लागतात. आता हे काम करण्याचे रूल्स आपल्या स्किलपेक्षा जर का सोपे असतील तर आपल्याला त्या कामाचा लगेच कंटाळा येतो. पण काम करण्याचे रूल्स आपल्या स्किलपेक्षा जर का खूप कठीण असतील तर मग काही वेळानंतर आपली चिडचिड होते आणि ते काम आपण बाजूला ठेवतो. मग याचा मध्यभाग काय आहे तर काम करण्याचे रूल्स आपल्या स्किलपेक्षा थोडेसे कठीण असावेत, जेणेकरून आपल्याला ते चॅलेंजिंग वाटले पाहिजेत. एखादा स्टुडंट आहे तर त्याला नवीन पुस्तकं किंवा नवीन टॉपिक वाचायची इच्छा झाली पाहिजे. प्रत्येक वेळेस असं काहीतरी काम निवडा जे तुम्हाला तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर घेऊन जाईल आणि तुम्हाला त्यातून आनंद मिळेल आणि तुम्ही ते Flow मध्ये राहून काम करू शकता. दुसरी स्टेप आहे की स्पष्ट आणि ठोस उद्देश असायला हवा. आता एखादा व्हिडिओ गेम खेळत असाल, एखादा बोर्ड गेम खेळत असाल, एखादा स्पोर्ट्स खेळत असाल तर तुमचा उद्देश स्पष्ट असतो की एकतर प्रतिस्पर्धी आहे त्याला हरवणं किंवा तुमचा आधीचा रेकॉर्ड जो तुम्ही बनवलेला आहे त्याला तोडणं. आता मोठ्या कंपन्यांमध्ये बऱ्याचदा असं दिसून येतं की जे सिनियर ऑफिसर्स असतात ते ज्युनियर ऑफिसरला त्यांच्या कामाचा उद्देश सांगत नाहीत. त्यामुळे ज्युनियर ज्युनियर ऑफिसर काय असतात, त्यांचा कामाचा Flow तुटतो किंवा ते दिशा भरकटतात आणि मग कामाचा उद्देश अस्पष्ट राहतो. हे एक समुद्रात जहाज चालवण्यासारखं आहे. तुमच्याकडे नकाशा तर आहे पण तुम्हाला दिशाच माहित नाही. बघा ना, जर का तुमच्याकडे नकाशा पण आहे आणि तुम्हाला दिशा पण माहिती आहे तर तुमचा भलेही मार्ग कितीही कठीण असला, कितीही सरळ नसला तरी तुम्ही त्या योग्य मार्गाने मार्गक्रमण करू शकता आणि तुमच्या इच्छित स्थळी पोहोचू शकता. याने Flow कसा साधता येईल तर स्पष्ट आणि ठोस उद्देश जर का तुमच्याकडे असेल तर तुम्ही Flow नक्कीच साधू शकता. एक उदाहरण बघूया. ऑलिम्पिकमध्ये एखादा खेळाडू गोल्ड मिळवण्यासाठी प्रचंड मेहनत घेत असतो. आता हा मेहनत घेत असताना त्याचं लक्ष हे त्या खेळात असायला हवं. ते गोल्ड किती आकर्षित आहे, जर का याच्यावरती तो जाऊन जर का भरकटला खेळताना तर त्याची पूर्ण मेहनत वाया जाऊ शकते. तर हे किती महत्वाचं आहे बघा. आता हा स्पष्ट आणि ठोस उद्देश साध्य करत असताना तुम्ही छोट्या छोट्या पावलाने सुरू करायचे आहे, जेणेकरून हा प्रवास तुम्हाला त्रासदायक वाटणार नाही आणि तुम्हाला तो प्रवास करताना आनंदही मिळेल.
आता तिसरं स्ट्रॅटेजी आहे की एकावेळी एकाच कामावरती लक्ष केंद्रित करा. बऱ्याच वेळा आपण असा विचार करतो की अरे एक दोन कामं जर का मी एकत्र केली तर मी ती जलद काम करू शकतो किंवा माझा वेळ वाचू शकतो. पण वैज्ञानिक पुरावे असे सांगतात की याचा उलट परिणाम होतो. जी लोक मल्टीटास्किंग करतात त्यांची प्रोडक्टिव्हिटी खूप कमी असते. आपला मेंदू जो आहे ना तो शेकडो माहिती घेण्यासाठी तयार झालेला आहे, तो शेकडो माहिती घेत असतो, परंतु त्यातली काहीच माहिती एका सेकंदाला तो प्रोसेस करत असतो. आता मल्टीटास्किंग करतो म्हणजे नेमकं काय करतो आपण, तर आपण सतत एका कामातून दुसऱ्या कामामध्ये स्विच होत असतो. आता हे स्विच होण्याच्या कामामध्येच आपली बरीचशी ऊर्जा वाया जात असते. एका वेळी एक काम करणं हे Flow मिळवण्यासाठी खूप महत्वाचं असतं आणि आपली पिढी जी आहे ना ती या मल्टीटास्किंगच्या महामारीने ग्रासलेली आहे. आता एका अभ्यासातून असंही कळलं आहे की मल्टीटास्किंग जी लोक करतात त्यांची प्रोडक्टिव्हिटी साठ टक्क्यांनी कमी असते आणि त्यांचा I Q जो असतो तो दहा पॉइंट्सनी कमी असतो. झोपून उठल्यावर किंवा झोपायच्या आधी एक तास तुम्ही कोणतीही स्क्रीन बघणं टाळा. एखादं महत्वाचं काम करत असाल तर तुमचा मोबाईल do not disturb वरती टाका, जेणेकरून फक्त तुमच्या महत्वाच्या जवळच्या व्यक्तींनाच तुम्हाला इमर्जन्सी कॉल करता येऊ शकतो. सॅटरडे आणि संडे टेक्नॉलॉजी फास्टिंग करता येऊ शकतं का ते बघा. पोमोडोरो टेक्निकमध्ये एका सायकलची शिफारस केलेली आहे ज्यामध्ये तुम्ही पंचवीस मिनिटं काम आणि पाच मिनिटं आराम करू शकता. तसंच तुम्ही ही पन्नास मिनिटं काम आणि दहा मिनिटं आराम अशी सायकल बनवू शकता. पण प्रत्येक सायकल पूर्ण करण्यावरती भर द्यायला पाहिजे. तुम्ही मेंदूला सतत ट्रेन करा की तुम्ही एका कामावरती Focus करून काम करू शकता, एका कामावरती लक्ष केंद्रित करून काम करू शकता. यासाठी तुम्ही मेडिटेशन करू शकता, वॉकिंगला जाऊ शकता, सायकलिंग करू शकता, स्विमिंगला जाऊ शकता. जे शक्य आहे ते करा, जेणेकरून तुमचं माइंड स्थिर राहील. आता एखाद्या कामाला तुम्ही त्या कामाच्या संबंधित छोट्या छोट्या कामांमध्ये विभागू शकता. जर का तुम्हाला एखादा मॅगझिनसाठी लेख लिहायचा असेल तर तुम्ही सकाळच्या वेळेमध्ये त्याच्या त्याचा रिसर्च करू शकता किंवा त्याचे नोट्स काढू शकता. दुपारच्या वेळेमध्ये लायब्ररीमध्ये बसून तुम्ही त्याचं लिखाण करू शकता किंवा घरी आल्यानंतर संध्याकाळी तुम्ही त्याचं एडिटिंग करू शकता. आता या तीन गोष्टी, या तीन स्ट्रॅटेजीज वापरून तुम्ही तुमचा Flow नक्की मिळवू शकता. या Ikigai पुस्तकामध्ये तुम्हाला आनंदी आणि निरोगी आयुष्य जगण्यासाठीच्या बऱ्याचशा गोष्टी सांगितलेल्या आहेत. बरीचशी उदाहरणं त्यामध्ये सविस्तरपणे सांगितलेली आहेत. जर का तुम्ही हे पुस्तक वाचलं नसेल तर तुम्हीही हे पुस्तक वाचा आणि मी सांगितलेल्या तीन स्ट्रॅटेजीज तुम्हाला कशा वाटल्या हे तुम्ही नक्की सांगा. तुम्हालाही या तीन स्ट्रॅटेजीज वापरून Flow मिळवता आला का तुमचा, तुम्ही एखाद्या कामामध्ये मग्न राहून काम करता येऊ शकलं का तुम्हाला, हे तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही तुम्ही मला कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही अशा गोष्टींची माहिती होईल, काहीतरी नवीन शिकायला मिळेल.
असंच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू, एक नवीन पुस्तकासह भेटू. तोपर्यंत वाचत राहा, शिकत राहा आणि समृद्ध होत राहा. धन्यवाद.